हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर दोन तीन दिवसानंतर मी आज vlog अपलोड करत आहे, कारण थोडे काही कामं आले होते त्याच्यामुळे. असो, तर आज आहे रिसेप्शन लग्नाचा. तर vlog मी दोन तीन दिवसा अगोदर अपलोड केलेलाच होता. तर आज आहे रिसेप्शन आणि आज मग कथासुद्धा आहे, सत्यनारायणची कथा. तर त्याआधी नवरी नवरदेवाला नानोरा केला जातो. तर अशा प्रकारे काहीतरी आमच्या काही आमच्याकडे प्रथा असतात, तर ते केलं आणि छान मस्त आमच्या आशुभैयांनी उखाणं घेतलं. तर ते तुम्ही समोर समोर व्लॉगमध्ये बघा. आणि नानोरा वगैरे झाल्यानंतर ना बस मी एवढं शूट केलं, नंतर शूट केलं नाही कारण मस्तच आराम केला मी, कारण झोपच एवढी येत होती ना खूप जास्त. कारण तर त्यामुळे तुम्हाला मी आता एकदम रेडी जेव्हा होईल ना रिसेप्शनसाठी तर तेव्हाच भेटते मी तुम्हाला. तर तोवर आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा.
कानात को अंदर जाईन ना, अंगावर टाकायचा.
पदर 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 घ्या.
<laughs>
नाही ग, कानात खोबरं जात,
नाही घेऊ दे ना कानात, कानात जाईन ना.
कानात खोबरं जात,
हा
का कानात जाईन, कानात जाईन खोबरं.
पदर तर घेऊ द्यायचा, सरळ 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 पदर घ्यायचा. हा हा,
अरे बाप रे,
तुला टाका लागते म्हणा. हा.
पण तुलाही टाकायचे मग तू कुठे टाकशील?
टाक. इकडले सवासणी तिथं आहे.
हे काय सवासनी
एकटीच आहे का? हा,
मामी आहे वाटते त्यांच्या. आशुबाई खाली वाकरे.
ते अंगावर टाकते, कानात गिनात नाही टाकत.
हा जोरानं जोरानं.
अंगावर टाकते हो, कानात नाही टाकत.
पाच वेळा, पाच वेळा.
होते होते खोबरं काही पूर्ण टाकायचं नाही कानात.
आमच्या अंगावर नका टाकू बा. ए आशुबाई चांगला उभं राह.
कानात बंद झाला माझ्या. आता ऐकूच नाही येत. हा, उखाणं येतच नाही. गावाच्या गावाच्या बाहेर ओरडते कोल्हा, निकिताचं नाव घेतो, हर हर महादेव बोला.
सौभाग्याची खून अश्विन रावांचं नाव घेते, अवस्कर यांची सून. कसं?
आज ना मी नानोऱ्या नानोऱ्यानंतर काहीसुद्धा शूट केलेलं नाही आहे, कारण मला मस्त असा आराम केला. मी झोपलो, आम्ही सगळेच जण झोपलो, कारण खूप जास्त थकलेलो होतो कालच्या याच्यामुळे. तर आता आज आहे तब्येतसुद्धा खराब आहे, आवाजसुद्धा येत नाही आहे व्यवस्थित, तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत आहे की नाही तर माहिती नाही.
तब्येत खराब आहे.
तर त्याच्यामुळे मी काही शूट केला नाही, म्हणून मग आता मी म्हटलं आता सॉरी, तर आता आहे रिसेप्शन, तर त्याची तयारी झाली आहे माझी. अशी काही मी तयारी केलेली आहे. तर पूर्ण लुक मी नंतर दाखवणार तुम्हाला. आणि तर हे घालणार आहे ब्लेझर, ब्लेझर घालत आहे. तर झाली आमची तयारी आणि मग आम्हाला खूप जास्त फोन येत आहे, कारण इथे सगळेजण पाहुणे आले होते तयारी करायसाठी आणि आमच्या दोघांची तयारी व्हायची, फोनावर फोन सुरू आहे. तर माझा लुक कसा वाटला ते कमेंट्स करून सांगाल. आणि आता बाकी तुम्हाला दाखवते आमचे ग्रूम आणि ब्राईड कसं दिसत आहे. तर चला मग. लाईट पण गेलेली आहे इकडली, लाईट इतकी जाणं येणं करते आणि त्यामुळे खूप जास्त प्रॉब्लेम होतो.
मी काय म्हटलं, फायदा नाही आहे, फायदा नाही.
हां हो.
इथे आलो आम्ही आणि एंट्रीचं तर जाऊच द्या, म्हणजे न- नवरदेव आणि नवरींची म्हणजे ब्रायडलची वगैरे एंट्री. <laughs> बाबा आमचे नमस्कार करत आहे, आमच्या स्वागतासाठी थांबून होते तिथे. तर हे माझे मामा वगैरे आले, आमचं सगळेजण स्वागत करत आहे. जे पाहुणे मंडळी आली त्या तेच आमचं स्वागत करत आहे, कारण आम्हाला इतका वेळ झाला ना, ना त्यांची एंट्री भेटली ना काही. सर्व पाहुणे मंडळी जे आहे ते सगळे जेवण करायला लागले होते. मग मला इथं पोहोचल्यावर थोडंसं ना एम्बॅरेसिंग वाटत होतं, कारण खूप वेळ झाला होता ना, घरून निघता निघताच खूप वेळ झालेला होता आणि सगळेजण आले होते, भरपूर सगळेजण होते.
तर असं आहे, जाऊ द्या असो. आणि मेन म्हणजे ना शेवट शेवट थोडासा पावसाने सुद्धा गोंधळ केलेला होता. इतका जास्त पाऊस आला की काय बोलायचं काम नाही, सगळं असं धुवून काढून घेतलं. पण तरीसुद्धा आम्ही एन्जॉय करायचं काही थांबवलेलं नव्हतं. मस्त आम्ही एन्जॉय केला, पावसाला जाऊ दिला आणि मस्त एन्जॉय केला आम्ही. तर इथे सगळ्यांचा इथे डान्स वान्स सुरू होता. आमच्या आई, ताई म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आलेली होती. मी त्यांना सगळ्यांना भेटली. आमचे माझे आय आईच्या घराबाजूचे जे मामा मामी आहे ते सुद्धा आले होते, सगळेजण आले होते. आणि आमचा समूह डान्स करायसाठी इतका हे करत होता, म्हणजे जवळ बिलकुल राहतच नव्हता. त्याला डी जे इकडे सुरू झाला आणि त्याचं होतं की मला डान्स करायचा आहे, मला काही जवळ कोणी घेऊ नका, मला फक्त आणि फक्त डान्स करायचा आहे. तर मग मी म्हटलं राहू द्या त्याला, मी घेऊन जाते तिथे आणि करेल म्हटलं तो डान्स. तर बघा मस्त असा तो त्याच्या पद्धतीचा आहे, मस्त क्यूट वाला असा डान्स करत आहे. तर करा ब्ला बाकी ब्लॉग एन्जॉय. आणि तर छान मस्त आमचे फोटोज वगैरे काढून झाले आणि काही जणांचे व्हायचे होते, भरपूर जणांचे फोटो काढून व्हायचे होते. आणि जे दणादण पाऊस सुरू झाला, खूप जोराचा असा पाऊस सुरू झाला. आम्हाला वाटलं थोडा वेळ राहील हा, पण भरपूर वेळ पाऊस होता. बरं झालं की पाहुणे मंडळी जे आहे त्यांचं सगळ्यांचं जेवण झालं होतं, फक्त वहिनीकडले जे आहे त्यांचं जेवण एंडिंगला होतं, तेव्हा हा पाऊस येऊन पडला. तर टेबल वगैरे बघू शकता तुम्ही, तसेच लागलेले आहे. पण जाऊ द्या, असो काही असो, आम्ही म्हणजे ना आमचं एन्जॉय करायचं काही थांबवलेलं नाही. सगळं काही झालं, म्हणजे पाऊस वगैरे येऊन गेला आणि मग आम्ही आमचा डान्स सुरू केला. सगळे पूर्ण जेवढे काही आमचे फॅमिली मेंबर आहे सगळ्यांनी, माझ्या बाबांनी कधी डान्स केला नाही, माझ्या बाबांनीसुद्धा डान्स केला. आणि माझे बाबा, माझे सासरे, माझे सगळे काका लोकं वगैरे सगळ्यांनी छान मस्त एन्जॉय केलं. आणि जेवणं वगैरे तर सर्व पाहुणे मंडळीचे झालेच होते, फक्त आम्ही होतो, जेवण व्हायचं होतं आमचं. तर आमचे जेवणाची अरेंजमेंट जे आहे ते शाळेमध्ये लावलेली होती आणि हे रिसेप्शन जे आहे शाळेच्या ग्राउंडवर केलेलं होतं. तर गावातच केलं होतं रिसेप्शन, छान झालं, फक्त पाण्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. आणि